गुरु माझा सखा, गुरु माझा बंधू, गुरु माझा सखा, गुरु माझा बंधू, मायेचा सागर गुरु ज्ञानाचा झरा, मायेचा सागर गुरु ज्ञानाचा झरा. नमस्कार, माझे नाव संस्कृती लक्ष्मण परिचाळे आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे, आज चौथी शिकत आहे. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल दोन शब्द सांगणार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये गुरुंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आज शुद्ध आज दरवर्षी दर आषाढी शुद्ध पौर्णिमा गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म याच दिवशी झालेला होता. आपले गुरु आपल्याला अन्य ज्ञान अंधारातून ज्ञान ज्ञानाकडे प्रकाशाकडे नेतात. तेच आपले तेच आपल्या जीवनाला दिशा देतात. आई वडील आपल्याला पंख आणि त्या पंखाला भरारी देण्याचे बळ गुरु करतात. गुरु हे एक दीपस्तंभ आणि भावी पिढीचे शिल्पकार आहेत. गुरुपौर्णिमा हा दिवस आपण सर्वांनी गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करायचा आहे. गुरु हे आपण सर्वांनी नेहमी आपल्या गुरूंचा आदर केला पाहिजे. धन्यवाद.